आज आपण बटाट्याची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि तेही एकदम कुरकुरीत टम्म अशी फुगलेली, सोड्याचा वापर न करता ही भजी कशी बनवायची ते बघूया. आणि एवढी कुरकुरीत ही भजी होते आणि अशी फुगलेली, जास्त काळ जरी तुम्ही ठेवला तरी अशीच फुगलेली राहील आणि खूप चविष्ट अशी ही बटाट्याची भजी बनवायलाही खूप सोपी आणि सोड्याचा वापर न केल्यामुळे तेलकटही जास्त होत नाही. तर ही बघा भजी मी तुम्हाला तोडून दाखवते किती फुगलेली आहे. बघा तुम्हाला बघूनच समजत असेल, कवर जे एकदम क्रिस्पी आणि असं फुललेलं आहे पूर्ण. तर बघूया कसं बनवायचं आहे आपण भजी. तर भजी बनवण्यासाठी बघा इथे मी दोन बटाटे असे पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. सा वरचं साल काढायचं आणि पा स्लाइस स्लाइस करायचे आणि थंड पाण्यामध्येच घालून भिजत ठेवायचे, नाही तर बटाटा काळा पडेल. तर आता आपण बेसन भिजवायला घेऊया. तर त्यासाठी एक कप बेसन घेतले आणि त्यामध्ये आपण घालतोय दीड चमचा कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे काय होतं, भजी एकदम कुरकुरीत होते आणि जास्त काळ अशी फुगलेली राहते, टम्म फुगते अशी. जर बेसन कॉर्नफ्लोअर नसेल तर मग तांदळाचं पीठ घ्या तुम्ही. आणि आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. यामध्ये जास्त कुठलाही मसाले घालायची गरज नाही. नॉर्मली जसे भ भजी मा हॉटेलमध्ये वगैरे मिळते तशीच आपण बनवणार आहोत. तर आता घालूया थोडं थोडंसं पाणी आणि याची एकदम स्मूथ अशी आपल्याला पेस्ट बनवायची आहे. थोडी दाटसरच बनवायची, एकदम पातळ नाही बनवायची. आता कितपत घट्ट करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण ही जी बेसन आपण मिक्स करतोय ते चांगलं फेटून घ्यायचं, एकदम जास्त वेळ पाच सहा मिनटं असं मस्त फेटून घ्यायचं. म्हणजे त्यामुळे काय होतं, बेसन एकदम हलकं होतं आणि आपली भजी जी आहे एकदम टम्म अशी फुगलेली होती. त्यामुळे जास्त वेळ असं फेटून घ्या. आता बघा यामध्ये गुठळे आहेत, त्यामुळे व्यवस्थित गुठळ्या मोडून घेण्यासाठी जास्त वेळ फेटणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं आपल्याला. बघा मस्त असं पाच ते सहा मिनटं तरी फेटून घ्या. त्या या पद्धतीने तुम्ही भजी नक्की करून बघा, तुमची भजी एकदम टम्म अशी फुगलेलीच होणार. तर बघा आता तुम्हाला बघूनच समजत असेल, असं रिबन कन्सिस्टन्सीमध्ये असं आपलं बेसन तयार झालेलं आहे. इतपतच घट्ट तुम्हाला बेसन ठेवायचं आहे. तर आता आपण एक बटाट्याची स्लाइस घ्यायची, बेसनमध्ये अशी डीप करायची, एक्स्ट्राचं जे बॅटर आहे ते काढून टाकायचं, नाहीतर तेलामध्ये टाकल्यानंतर सर्व पीठ पीठ असं तुम्हाला साईडला निघेल. पण हे थोडं घट्ट असल्यामुळे पीठ जास्त असं निघत नाही. थोडं पातळ केलं तर असं बघा तेल भजी सोडल्यानंतर जास्त बेसन बेसन निघेल. तर आता एक एक भजी अशी आपण तेलामध्ये सोडत जायची आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला एकदम मीडियमवरती ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती ठेवू नका, नाहीतर बघा भजी लगेचच फ्राय होईल आणि आतून क कच्ची राहील. तर बघा भजी बघूनच तुम्हाला समजत असेल, भजी बघा प्रत्येक भजी कशी फुगलेली आहे, टम्म एकदम अशी फु प्रत्येक भजी अशी फुलून आलेली आहे.
तर अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन आहे बाजूला तेही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा भजी बघूनच तुम्हाला कळत असेल आणि एवढे टेस्टी होते, यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही. मस्त अशीच जर तुम्हाला आवडत असेल तर एक हिरवी मिरची छोटी छोटी कट करून घातली तरी चालेल, पण असं फक्त मीठ आणि हळद घालून ही भजी करून बघा, खूप छान लागते. तर बघा भजी कशी अशी वड्यासारखी छान फुगलेली आहे आणि थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण ही फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे बटाटाही आतला व्यवस्थित फ्राय शिजला जाईल. तर बघा भजीचा आता कलर चेंज झालेला आहे, तुम्हाला बघूनच समजत असेल. इतपतच आपल्याला ही भजी फ्राय करून घ्यायची, जास्त लालसर करायची नाही आहे. तर आता आपण ही भजी काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व भजी जी आहे ती करून घेऊया. भजी बघा मस्त अशी आपली भजी गरमागरम बटाट्याची भजी तयार झालेली आहे. भजी पावही तुम्ही ह्या पद्धतीने म्हणजे भजी पावही खाऊ शकता किंवा अशीच ही भजी खाऊ शकता चहाबरोबर किंवा गरमागरम अशी भजी. बघा किती मस्त फुगलेली आहे पूर्ण. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही भजी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपी भजीचे कांदा भजी, कां बटाट्याची एक कुरकुरीत अशी भजी याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता आणि मस्त एन्जॉय करा अशी ही बटाट्याची एकदम कुरकुरीत अशी भजी. आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा.